नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सहा वर्षापासून अपंग शेतकऱ्याला महसूल विभागाने न्याय नाही दिला. महसूल विभाग गरीब शेतकऱ्यांसाठी नाही तर कोणासाठी काम करत आहे, जनतेला पडला प्रश्न. सन दोन हजार एकोणावीस साली इनगोंदा येथील रस्ता खुला करून देण्याचे झाले होते आदेश. रस्ता खुला करून देण्याच्या मागणीसाठी सहा वर्षापासून तहसील कार्यालयास मारत आहे हेलपाटे. दखल घेत नसल्याने शेतकरी सिद्धेश्वर जगताप यांनी दिला उपोषणाचा इशारा. पूज्यनगरी न्यूजवर अपंग शेतकरी जगताप यांनी मांडली व्यथा.
तुमचं नाव गाव सांगा.
सिद्धेश्वर नवला जगताप, राहणार इनगोंदा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय तक्रार आहे तुमची?
आमचा एक शिवरस्ता जवळजवळ तेरा चौदापासून सतत पाठपुरावा करून सध्या अजून खुला झालेला नाही. आदेशाची अंमलबजावणी बी झाली नाही. एकोणीस साली निकाल झालाय सर.
दोन हजार एकोणीस साली निकाल झालाय.
हो,
तहसीलदारला कधी भेटला होता तुमच्या रस्ता खुला करण्याच्या मागणीसाठी?
मागल्या एक चार दिवसापूर्वी तहसीलदार साहेबांना.
कुणाला भेटला होता? काय म्हणले ते?
ते म्हणजे मंडळ अधिकाऱ्याला बोलतो, सांगतो म्हणजे पण नोटीस काढायची.
मग सांगितलं का?
आता आज भेटायला म्हणलं तर आज भेटता आलं नाही. कुठलं सर असं बरं
मंडळ अधिकारी तुमच्याकडं आलता का तिथं स्पॉटला?
नाही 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 आला नाही, नोटीस बी काढलं नाही. कार
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील इनगोंदा येथील शेतरस्ता खुला करून देण्याचे आदेश सन दोन हजार एकोणावीस साली झाले असताना महसूल अधिकारी यांनी अद्याप रस्ता खुला करून दिला नाही. संतापलेले इनगोंदा येथील अपंग शेतकरी सिद्धेश्वर जगताप यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन आठ दिवसात रस्ता खुला करून देण्यात यावा, अन्यथा यापुढे कोणतीही सूचना न देता तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी अपंग शेतकरी सिद्धेश्वर जगताप यांनी पूज्यनगरी न्यूजशी बोलताना सांगितले की गेल्या अनेक वर्षांपासून तहसीलदार यांना रस्ता खुला करून देण्याची लेखी व तोंडी मागणी केली, मात्र दखल घेतली नाही. शेतात रस्ता नसल्यानं खांद्यावर सामान घेऊन जावे लागत आहे. तहसीलदार यांची देखील भेट घेतली, मात्र दखल घेत नसल्याचं सांगितलंय. महसूल विभागाचे अधिकारी गरीब शेतकऱ्यांचे काम करीत नाही, मग कोणासाठी काम करतात असा प्रश्न निर्माण झाला आहे. पहा व्यथा अपंग शेतकरीच्या.
तुमचं नाव गाव सांगा.
सिद्धेश्वर नवला जगताप, राहणार इनगोंदा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय तक्रार आहे तुमची?
आमचा एक शिवरस्ता जवळजवळ तेरा चौदापासून सतत पाठपुरावा करून सध्या अजून खुला झालेला नाही. आदेशाची अंमलबजावणी बी झाली नाही. जवळजवळ एक
एक म एक मिनिट सांगा, ते शिवरस्त्यावर काय अतिक्रमण केलेलं आहे का?
बांधच राहिलेला आहे सर. जागा समधी झाडं झुडपं कुणी पाठवणं खाल्ल्यात कडाने, खुल्लाच रस्ता नाही, वागणुकीत जाणं येणं शक्य नाही.
आ, त्या रस्त्यावर कुणी अतिक्रमण केलंय का?
हो, शेजाऱ्यांनी केलेलंच आहे सर.
मग तुम्ही तहसीलदारकडे कधी मागणी केली ती?
जवळजवळ तेरा चौदापासून भांडतोय, त्याचा एकोणीसमध्ये निकाल झालाय सर, तरी अद्याप पाठपुरावा करून सध्या शिवरस्ता खुला कर बुवा शिवरस्ता खुला करण्याबाबत.
काय काय निकाल दिलेला आहे? दोन हजार चौदा साली,
हो, एकोणीस साली निकाल झालाय सर.
दोन हजार एकोणीस साली निकाल झालाय.
हो,
मग काय झालं, कशामुळे खुला करून दिला नाही?
काय सतत पाठपुरावा करतो. एक जणाची विहीर येते शिवालगत, त्यामुळे त्या विहिरीवाला काय मंडळ अधिकाऱ्यांना काय सांभाळतं काय करतंय कळाना गेलं, परंतु रस्ताच खुला करीना.
हम्म.
मंडळ अधिकारी रस्ता करण्यात टाळाटाळ करते, जरा थोडं उडवडीची उत्तर.
तुम्ही कधी कधी पाठपुरावा केलाय?
सर दहा ते बारा वेळेस सतत लेखी अर्ज दिला आहे खुला करण्याबद्दल. ओमदादामध्ये जनता दरबारात त्यांनी बी मॅडमला ह्यांना सांगितलं, माडेकर सरांना करून देतो म्हणजे खुलं, अद्याप झालं नाही.
आज कुणाला भेटला?
आज कुणाला नाही सर. आज तहसीलदार साहेबांना भेटा आलो पर साहेब नव्हते. आलो नंतर तर पुन्हा ते किल्ल्याभोवतालचा राडा चालू असल्यामुळे भेटू शकलो नाही.
बरं, आत्ता काय दिलंय तुम्ही? काय निवेदन दिलंय का?
हो, आता आठ दिवसाच्या आत नाही जर रस्ता खुला केल्या उपोषणाला बसलं जाईल किंवा आत्मदहन केलं जाईल.
हम्म.
आठ दिवसाच्या आत कुठलाही पूर्वसूचना न देता.
अतिक्रमण कुणी केलंय ते नाव माहित आहेत का तुम्हाला?
अतिक्रमण म्हणजे दोन्ही गटाच्या शेजाऱ्यांनीच बहुतेक
तर रस्ता खुला करून मिळाला नाही तुम्हाला अजून.
अतिक्रमण. हो, अतिक्रमण मी ह्यानी केलंय म्हणू शकत नाही. जर ज्यावेळेस शिव हद्द कायम होईल त्यावेळेस ठरण बुवा कोण अतिक्रमण करतोय ते, आपल्याला काय सांगता येईल नाही ना.
आता तुम्हाला शेतात जायला रस्ता आहे का नाही मग?
रस्ताच नाही सर, कुठलाच बिलकुल रस्ता नाही. रोज दीड किलोमीटर बोखांडी दुधून येतोय चाळीस ते चाळीस लिटर लगडीने, अपंग असून सुद्धा.
अपंग आहेत तुम्ही. हम्म.
हो,
बरं, आता मागणी काय सांगा तुमची?
आमची एकच मागणी की आमचा शिवरस्ता खुला करून देण्याबाबत जी पाठपुरावा करतो आजपर्यंत तेवढा रस्ता तेवढा खुला करून द्यावा, ही सरकारला आणि प्रसारमाध्यमांना माझे हात जोडून नम्र विनंती. बरं, माझी लेकरं बाळं सध्या वजं वाहू फोटो काढलेलं मी तसं लेकरं लगडीने गटुडी माळवं टाळवं वजं बोखांडे आणले.
हम्म.
कमीत कमी सर मी महिन्यात एक टनभर बोजा वाहत असेल. खोराक बोखांडी आणावं लागतं एक दीड किलोमीटर, दळण आणावं लागतंय जवळजवळ म्हणजे दुधून यावं लागतंय तीस चाळीस लिटर. महिन्याला एक टनभर वजं वाहतोय मी कमीत कमी.
उपोषण उपोषणला कधी बसणार आहेत तुम्ही?
आठ दिवसाच्या नंतर जर नाही जर त्यांनी रस्ता खुला केला तर उपोषणाला बसावं लागेल.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.